नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे घरावरील सोलर या योजनेबद्दल माहिती पाहणार आहे. यासाठी किती अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, या संदर्भात व या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, या योजनेचे जे काही नाव आहे solar रूफटॉप योजना महाराष्ट्र. तर ही जी योजना सुरू झालेली आहे, तर solar खरेदीसाठी जे काही या योजनेच्या अंतर्गत अनुदान दिले जाते, जे की घरावर solar प्लेट लावून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये राज्यातील सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ इथं आता घेता येणार आहे. तर त्यासाठी जे काही हेल्पलाईन नंबर सुद्धा आहे, तर त्यामध्ये one eight zero zero one eight zero three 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 तर याचा जो काही हेल्पलाईन नंबर आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे ते तुम्हाला या पोर्टलवरती जाऊन सर्व नागरिकांनी ज्याला घरावरील solar घ्यायचा आहे तर अशाने अर्ज करू शकता. नागरिकांना त्याचे घर, कार्यालय, कारखाना त्यांच्या छतावरील solar panel बसवण्यासाठी या योजना सुरुवात झालेली आहे. तर तुमचं जर घर असेल ते बांधेल जे की बांधलेलं असलं पाहिजे, जे की त्यानंतर घरगुती solar ऊर्जा योजना सुरू करण्याचे जे की इथं सर्व त्याचप्रमाणे जे की आता आता मीटरमध्ये जे काही दरवाढ होतच आहे त्यासाठी ही जो योजना सुरू करण्यात आलेली आहे. जे की शासनावरील जे काही वीज बिल तुम्हाला यामधून जे काही तुम्ही दोन तीन घराला वीज पुरवठा करून त्याचे जो काही कमिशन आहे ते या योजनेच्या अंतर्गत मिळवू शकता. त्यानंतर यासाठी जे काही आता तुम्हाला किती किलोवॅटसाठी किती पैसे लागणार आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये जे काही तर आता पहिलं जे यामध्ये एक किलोवॅट यासाठी जे काही तुम्हाला इथं किंमत द्यावी लागणार आहे त्यामध्ये त्यामध्ये शेहेचाळीस हजार आठशे वीस जे की एक किलोवॅटसाठी आहे. त्यानंतर एक ते दोन किलोवॅटसाठी तुम्हाला इथं लागणार आहे बेचाळीस हजार चारशे सत्तर रुपये जे की तुम्हाला इथं किंमत दिलेली आहे. त्यानंतर दोन ते तीन किलोवॅटसाठी एकेचाळीस हजार तीनशे ऐंशी, त्यानंतर तीन ते दहा किलोवॅट चाळीस हजार दोनशे नव्वद, त्याचप्रमाणे दहा ते शंभर किलोवॅट यामध्ये सदतीस हजार वीस अशी जी की यामध्ये ठरवलेली आहे पात्रता. तर त्यामध्ये यामधून तुम्हाला कोण पात्र अपात्र त्याचप्रमाणे कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता याची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर राज्यातील दुर्मिळ भागातील वीज जोडणी झालेली नाही अशा नागरिकांना यामध्ये पात्र प्राधान्य दिले जाणार आहे. तर त्यामध्ये तुमच्याकडे स्वतःचे डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. तुम्हाला आधार कार्ड, तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे, पॅन कार्ड जे की तुम्हाला रहिवासी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर यामध्ये डॉक्युमेंटची लिस्ट बघून घ्या यामध्ये. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल की ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये पहिले जे डॉक्युमेंट्स आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा म्हणजे जे काही कास्टमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर जमिनीचा सातबारा, जमिनीचा सातबारा जे की तुम्ही प्लॉट वगैरे जर घेतलेला असेल त्यानंतर तुम्ही तुमच्या नावाने जमीन असणे आवश्यक आहे, तर त्याचा प्रूफ तुम्हाला इथं लागणार आहे. बँकेचा तपशील इथं लागणार आहे, पासपोर्ट फोटो तुम्हाला इथं लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे, मोबाईल नंबर. त्यानंतर तुम्ही जे काही वीज बिल भरता, जे की तुमच्या घरी वीज मी-, मीटर असेल तर तुम्ही जे काही वीज बिल भरता त्याचं एक प्रत तुम्हाला इथे लागणार आहे झेरॉक्सच्या बाबतीत. त्यानंतर ज्या जागेवर solar panel बसवायचा आहे त्या जागेचा तपशील तुम्हाला इथे द्यायचा आहे. शेतावरील बसवायचा आहे, कारखान्यावर बसवायचा आहे, जिथं कुठं तुम्हाला बसवायचं असेल तिथला तपशील तुम्हाला इथे लागणार आहे. उत्पन्न जे, जे काही प्रमाणपत्र आहे, जे काही उत्पन्नाचं सांगितलेलं आहे ते तुम्हाला इथं एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहे यामध्ये तुम्हाला लागणार आहे. त्याचप्रमाणे या जे काही वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जसं की आपण कुसुम solarचा फॉर्म भरतो त्याचप्रमाणे हे जो फॉर्म आहे घरगुती solar, त्याच प्रकारचा हा जो एक फॉर्म आहे ते तुम्हाला फिलअप करून जे काही तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यामध्ये जे काही नियम काही अटी आहेत, त्यानंतर कोणते नागरिक यामध्ये पात्र ठरणार आहे, अपात्र, कोणत्या व्यक्तीला फक्त जे काही घरातील एकाच व्यक्तीला या योजनेचा इथं लाभ देणार आहे. त्यानंतर जे की अर्जदाराचे इकडे म्हणजे जो तुम्ही जर solar panel घेत असाल तर त्यांच्याकडे स्वतःचीच जमीन असणे आवश्यक आहे. जर तुम्ही भाडेकरू असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार आहे, मिळणार नाही. जर आधार लिंक नसेल तर ते तरी सुद्धा तुम्हाला अडचण येतील. जी जे बेसिक बेसिक माहिती आहे जी की तुम्हाला फॉर्म भरता वेळेस मी सांगणारच आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला लवकरच आपला एक व्हिडिओ येणार आहे की घरावरील सोलर यासाठी फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या एकाच चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.